नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे सर, प्रमुख पाहुणे दत्ता घोलप सर, बॅरिस्टर नाथ पै सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर, समाज साहित्य प्रतिष्ठानचे संस्थापक अजय कांडर सर, संजीवनीताई पाटील, जिजा शिंदे, तसेच नाथ पै सेवांगणचे कार्याध्यक्ष किशोर शिरोडकर सर आणि आमचे मित्र डॉक्टर अनिल कांबळी आदी मान्यवर आणि आपण सर्व उपस्थित रसिक प्रेक्षक, समाज साहित्य प्रतिष्ठानचा अध्यक्ष या नात्याने इथे आपल्याशी बोलताना मला खूप आनंद होत आहे. बॅरिस्टर नाथ पै सेवांगण आणि समाज साहित्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून यापूर्वीही सातत्याने विविध सांस्कृतिक साहित्यिक उपक्रम राबवले गेले. या सगळ्या मागे बॅरिस्टर नाथ पै सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर आणि समाज साहित्य प्रतिष्ठानचे संस्थापक कवी अजय कांडर यांची यांची कल्पक दृष्टी आहे. अतिशय विचारांच्या पातळीवर हे काम त्यांनी केलं आणि सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं. म्हणूनच आज हा समाज संवाद संमेलनाचा कार्यक्रम नामवंत समीक्षक रणधीर शिंदे सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि तरुण अभ्यासू समीक्षक डॉक्टर दत्ता घोलप सर यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे.
या कार्यक्रमात संजीवनीताई पाटील यांच्या संपादनाखाली सिंधुदुर्गाची नवी कविता हा संग्रह संग्रह प्रकाशित होत आहे. या संपादनात माझा सहभाग असला तरी तो नाममात्र आहे. सारं संपादनाचं श्रेय संजीवनीताई पाटील यांना आहे. त्याचबरोबर पहिल्या सत्रात अजय कांडर सर आणि जिजा शिंदे यांच्या संपादनाखाली प्रसिद्ध करण्यात आलेला सारे पुरुष करतात बदनाम चर्चा आणि चिकित्सा हा ग्रंथ इथे प्रकाशित होणार आहे. आमचे मित्र आणि मराठीतील प्रसिद्ध कवी अनिल धाकू कांबळी यांना प्रकाश रामचंद्र रसाळ भूमी काव्य पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. दुसऱ्या सत्रात ॲडव्होकेट परुळेकर सर यांचे साने गुरुजी समजून घेताना या विषयावर व्याख्यान होणार आहे. तर त्यानंतरच्या तिसऱ्या सत्रात भोजनानंतर मराठीतील सुप्रसिद्ध कवी कवयित्री अंजली धमाळ मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आणि कवयित्री डॉक्टर दर्शना कोलते यांच्या उपस्थितीत खुले कवी संमेलन होणार आहे. शाहीर शाहिद यांनी आता जो पोवाडा सादर केला त्यांचं मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. तसेच आपण सर्व समाज साहित्य प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि सर्व उपस्थित आहेत त्यांचं त्यांचंही मनापासून स्वागत करतो. समाज साहित्य प्रतिष्ठान विचाराच्या पातळीवर आणि स्वतंत्र भूमिका मांडून कोकणात काम करणारी साहित्य चळवळ आहे. समविचारी लोकांसोबत काम करत पुढे जाणे हे ध्येय समाज साहित्य प्रतिष्ठानने ठेवलेले असल्यामुळे सेवांगणच्या सहकार्याने या संमेलनासह विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. याबद्दल सेवांगणचे अध्यक्ष ॲडव्होकेट परुळेकर सर, त्यांचे इतर सहकारी यांना मी मनापासून धन्यवाद देतो. सेवांगण ही विचारांच्या पातळीवर सतत कार्यरत असणारी संस्था असून दोन वर्षापूर्वी गांधी जागर हा महत्त्वाचा कार्यक्रम त्यांनी राबवलेला होता. कवी अजय कांडर यांच्या अजूनही जिवंत आहे गांधी या महत्त्वाच्या कवितेवर महाराष्ट्रातल्या अभ्यासकांच्या सहभागाने त्यांनी चर्चासत्र आयोजित केले होते. यातूनच सेवांगणच्या स्वतंत्र उप उपक्रमाची आपल्याला जाणीव होईल आणि वैचारिक बैठकी लक्षात येईल. आजच्या एकदिवसीय साहित्य संमेलनासह समाज साहित्य प्रतिष्ठानचे समाज साहित्य विचार संमेलन दरवर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही आयोजित करतो. यामध्ये इतिहासाचार्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांच्या नावाचा पुरस्कार आम्ही देत आलो आहोत. त्याचसोबत प्रकाश रामचंद्र रसाळ भूमी पुरस्कार देऊन विचारांचा जागर काम कायम ठेवण्याचे आम्ही काम करत आहोत. आजच्या या चळवळीचे दोन मुख्य उपक्रम, या दोन्ही उपक्रमांना रसिकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. कोकण आणि महाराष्ट्रातील नव्याने लिहिणाऱ्या गुणवंत लेखक कवींना लिहितं ठेवून त्यांना चांगल्या वाचकांपर्यंत घेऊन जाणे हाच आमचा उद्देश चळवळीचा आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण आवर-, आवर्जून सहभाग घेता आणि त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
प्राध्यापक प्राध्यापक आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नामवंत समीक्षक प्राध्यापक डॉक्टर दत्ता घोलप सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. स्मृती भूमिकाव्य पुरस्कार यावर्षी प्रसिद्ध कवी साहित्यिक डॉक्टर अनिल धाकू कांबळी यांना यांच्या इष्टक या काव्यसंग्रहाला जाहीर झाला आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रणधीर शिंदे सर, प्रमुख पाहुणे डॉक्टर दत्ता घोलप सर व सेवांगणाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर यांना विनंती करते की त्यांनी हा सन्मान कांबळी डॉक्टर अनिल कांबळी सर यांना प्रदान करावा.
शिंदे सर, आजचे प्रमुख पाहुणे सन्माननीय घोलप सर, या सेवांगणचे अध्यक्ष सन्माननीय परुळेकर सर, कार्याध्यक्ष माननीय शिरोडकर सर, आमचे मित्र प्राध्यापक जिजा शिंदे सर, आजचे सन्मान ज्यांचा आपण केला ते कवी कांबळी, डॉक्टर कांबळी आणि समाज साहित्य प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा आमचे मार्गदर्शक, ज्यांच्यामुळे आजचा दिवस आणि आजचं पुस्तक आपल्या समोर आलं ते कवी अजय कांडक, अध्यक्ष मधुकर मातोंडकर सर आणि ज्यांच्यामुळे या पुस्तकाचं प्रकाशन या सभागृहामध्ये झालं त्या पुस्तकातील सगळे कवी, त्यासोबतच या सभागृहामध्ये उपस्थित असणारे सन्माननीय असणारे सगळे मान्यवर, यांची मी नावं सगळ्यांची घेत नाही, पण आपण सगळे आज मान्यवर आहात. आपण सुद्धा या साहित्याचे प्रेमिक आहात, समीक्षक आहात आणि म्हणून आपणा सर्वांना वंदन करून मी माझं दोन मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करते. मित्र हो, हे पुस्तक प्रकाशित करण्याचा जेव्हा पहिल्यांदा प्रस्ताव आला, तो प्रस्ताव म्हणण्यापेक्षा संकल्पना होती आणि त्या संकल्पनेचे सर्वेसर्वा होते कवी अजय कांडक.
ते असं म्हणाले की आजच्या एकूणच या स्थितीमध्ये अनेक जण लिहित आहेत, पण असे काही लिहिते हात आहेत की त्या हातांची ओळख इतरांच्या पर्यंत पोहोचविणं हे आपलं काम आहे आणि आपलं प्रतिष्ठान हे काम करू इच्छितं, तुम्ही हे काम कराल का? मलाही आनंद झाला, कारण आपण जेव्हा असं काहीतरी लिहितो आणि इतरांच्यापर्यंत पोहोचतं तेव्हा साहजिकच त्या लिहिणाऱ्या हातांची इतरांच्या पर्यंत जी ओळख होते ती ओळख मला महत्वाची वाटली आणि म्हणून ते काम मी आनंदाने स्वीकारलं. अर्थात हे काम स्वीकारलं म्हणजे पुस्तक प्रकाशित झालं असं कधीच नव्हतं. त्या प्रत्येक पायरीवर हात जो होता तो कवी अजय कांडर यांचा होता. त्यांच्या हाताला हात धरून, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या पुस्तकाचं एक एक पान घडत गेलेलं आहे आणि आता ते पुस्तक पूर्ण रूपानं आपल्या समोर या ठिकाणी प्रकाशित होत आहे. या पुस्तकाचा विशेष एकच मी सांगेन की हे सगळे लिहिते कवी आहेत, काही उगवते आहेत, काही आधीपासून लिहिते आहेत, पण या सगळ्यांच्या मध्ये विशेष एकच आहे की प्रादेशिक एकरूपता. आणि ही प्रादेशिकता आहे कोकणची. आपल्या कोकणच्या मातीचा असणारा इतिहास सगळ्यांना ज्ञात आहे, तो पुन्हा या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. पण जेव्हा मळलेली पायवाट असते त्या वाटेवरून चालताना सुद्धा स्वतःच्या पावलांचा ठसा थोडासा का असेना वेगळा उमटवा अशी इच्छा असते. अशी इच्छा बाळगून लिहिणारे हे सगळे कवी आहेत आणि म्हणून या प्रत्येक कवीच्या कवितेमध्ये येणारा एकूण जो काय आयाम आहे, आशय आहे, तो निश्चितपणे दखल घेण्याजोगा आहे असं मला वाटतं. आपण सगळे रसिक श्रोते, रसिक वाचक या नवीन पुस्तकाची दखल घ्याल आणि या उगवत्या हातांना शुभेच्छा द्याल अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करते आणि माझं मनोगत संपवते. या ठिकाणी पुन्हा धन्यवाद देते. धन्यवाद.